जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. यावर्षी KumbhMela आहे, आपल्याला याची कल्पना आहे. आपल्यापर्यंत कुंभमेळ्याच्या सविस्तर बातम्या पोहोचतच असतात समाज माध्यमाच्या, प्रसार माध्यमांच्या माध्यमातून. पण दरवर्षी जेव्हा संक्रांत येते, पानिपतच्या युद्धाची आठवण येते त्यावर्षी आणि दर चार वर्षांनी जेव्हा KumbhMela येतो तेव्हा, आणि खास करून हे दोन्ही पर्व जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक पोस्ट, एक नरेटिव्ह झपाट्याने समाज माध्यमांवर चालत असतं. ते म्हणजे तत्कालीन लढाई ही राजकीय होती, धार्मिक नव्हती. आणि त्याचं उदाहरण म्हणजे NagaSadhu हे अब्दालीच्या बाजूने मराठ्यांच्या विरोधात लढले. ही गोष्ट वारंवार समाज माध्यमांवर मला बघायला मिळते. जेव्हा अशा पद्धतीची पोस्ट येते तेव्हा बरेचसे कट्टर हिंदुत्ववादी लोक जे आहेत ते त्याचा विरोध करतात, जे की करायला पाहिजेत. माझ्या धर्माच्या विरोधामध्ये कोणालाही भाष्य करण्याचा अधिकार नाही आणि करत असेल तर धर्मरक्षणासाठी पुढे सरसावणे माझं कर्तव्य आहे. पण हे करत असताना खरा इतिहास काय आहे, सत्य काय आहे, हीही गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे. NagaSadhu आहेत ते, ते संन्यासी आहेत, ते असं कसं काय वागू शकतात? ते धर्माच्या विपरीत कसे जाऊ शकतात? ते मराठ्यांच्या विरोधात कसे जाऊ शकतात? ते मुसलमानांच्या बाजूने कसे जाऊ शकतात? ते होऊच शकत नाही, ते जाऊच शकत नाहीत, म्हणून हा इतिहासच खोटा आहे असं म्हणणे हे कितपत योग्य आहे? इतिहास हा तुमच्या भावनांवर चालत नाही तर तो कागदांवर चालतो. पण कुठला तरी व्यक्तीने काहीतरी मांडणी केलेली आहे, कुठल्या तरी व्यक्तीने काहीतरी सांगितलेलं आहे, तेव्हा त्याची सत्य असत्यता न पडताळता केवळ तो व्यक्ती बोलतोय म्हणून तो इतिहास म्हणून मान्य करणं हे सुद्धा बरोबर नाही. त्या प्रकरणाचं इनडेप्थ अनालिसिस करणं गरजेचं आहे. खरेखुरे कागद कोण सादर केलेले आहेत आणि कोण्या व्यक्तीने, कोण्या इतिहासकाराने कुठल्या कागदांच्या आधारे कशा पद्धतीने अशी मांडणी केलेली आहे आणि त्यातून आपण आज काय शिकू शकतो हेही महत्त्वाचं आहे. आपली निष्ठा कशाशी असली पाहिजे? आपण कोणाशी एकनिष्ठ असलं पाहिजे? आपण एकनिष्ठ असलं पाहिजे आपल्या धर्माशी. कुठल्याही सेक्टसोबत, कुठल्याही पंथासोबत, कुठल्याही संप्रदायासोबत, कुठल्याही पक्षासोबत, कुठल्याही संघटनेसोबत आपली निष्ठा असणे त्याहीपेक्षा मोठी गोष्ट आहे की आपली आपल्या धर्मासोबत निष्ठा असणे. आज ज्या पद्धतीने संघ भाजपा हे आज हिंदू धर्माचं नेतृत्व करतात असं आपण म्हणतो, आणि असं म्हणत असताना आम्ही त्याच्या प्रेमामध्ये इतके आंधळे होऊन जातो की संघ आणि भाजपा कधीच काहीच चुकू शकत नाही आणि ते जर का काही चुकले असतील तर तो मास्टर स्ट्रोक आहे अशी मान्यता आमची होऊन जाते, असा ग्रह आमचा करून दिला जातो. त्यामुळे आमची लोकं जर चुकत असतील तर त्याच्या विरोधात आम्ही बोलण्याचं धाडस करत नाही, त्याच्यामुळे चुका वाढत जातात.
हे जे उदाहरण आहे ना की जे नागासाधू मराठ्यांच्या विरोधात लढलेत, हे त्याचं एक खूप चांगलं खूप छानसं उदाहरण आहे. आपण याच्यातून शिकलो पाहिजे, आपल्याला याच्यातून जाणीव झाली पाहिजे की कधीही कोणालाही धर्माच्या वर आपण समजता कामा नये. मग कुठलाही जात असो, कुठलाही धर्म, कुठलाही पंथ असो, धर्म एकच आहे, किंवा कुठलीही व्यक्ती असो, व्यक्तिपूजा, पंथपूजा, कुठल्याही सेक्टची पूजा, कुठल्याही कल्टची पूजा, कुठल्याही पक्षाची पूजा, कुठल्याही संघटनेची पूजा समाजामध्ये होता कामा नये. नागासाधू खरोखर कोण आहेत? त्यांनी खरोखर मराठ्यांच्या विरोधात शस्त्र उचललेत का? पहिली गोष्ट म्हणजे साधू संन्याशांनी शस्त्र हातात का घ्यावे, इथून प्रश्न निर्माण होतो. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवान श्रीकृष्ण जेव्हा म्हणतात की मी साधू सज्जनांच्या सज्जनांना तारण्यासाठी, त्यांना मुक्त करण्यासाठी, त्यांना सोडवण्यासाठी मी या पृथ्वीवर अवतार घेईल. मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा, ह्या संतांशी निर्वी हेची मज देई, अनेक तुझे काही न मागो देवा. हरिपाठामध्ये सुद्धा आपल्याला संत जगद्गुरु तुकोबाराय, संत एकनाथ महाराज यांनी मागणं जे मागितलेलं आहे ते सुद्धा स्वतःसाठी नाही तर साधू सज्जनांसाठी मागणं मागितलेलं आहे. या साधू सज्जनांसाठी जेव्हा इतर लोक मागणं घालतात, मोठमोठे संत मागणं घालतात, त्यांच्यासाठी, त्यांच्या कल्याणासाठी ईश्वरापुढे ते हात पसरतात. स्वतः ईश्वर म्हणतोय की बाबा मी ह्यांच्या कल्याणासाठी पृथ्वीवर अवतार घेईल. त्या साधूंना हातात शस्त्र घेण्याची वेळ का आली किंवा त्या साधूंनी हातात शस्त्र का घेतली, याचं कारण आपल्याला शोधणं गरजेचं आहे. भगवद्गीतेचा मूळ सार जो आहे तो अर्जुनाच्या पर्यंतच मर्यादित आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की तुझ्यातलाच नरानेच नरातला नारायण ओळखावा आणि धर्मरक्षण करावं. तो तत्वज्ञानाचा भाग आहे, तो भाग नंतरचा. पण हे तत्वज्ञान आदिगुरु शंकराचार्यांनी ओळखलं. चार पीठांची स्थापना केली जेव्हा आदिगुरु शंकराचार्यांनी, चार वेद चार पीठांना दिले, चार वाक्य चार पीठांना दिले. त्यानंतर त्या पीठांच्या संरक्षणासाठी त्या धर्माची पुनर्स्थापना पुनर्स्थापना आदिगुरु शंकराचार्यांनी केली. ती स्थापना कायमस्वरूपी राहण्यासाठी ती घडी बसवलेली ती परत विस्कटू नये, परत कुठल्याही दुसऱ्या श्रमण संस्कृतीने, कुठल्याही नवीन विचाराने ग्लानी येऊ नये भारताला. जेव्हा जशी त्या काळामध्ये बुद्ध धर्मामुळे संपूर्ण समाज, संपूर्ण भारत प्रभावित झाला होता. कुमारिल भट्ट, त्यांचे शिष्य मंडन मिश्र, नंतर जे पुढे शास्त्रार्थामध्ये हरल्यानंतर आदिगुरु शंकराचार्यांना शरण घेऊन त्यांचे प्रमुख शिष्य बनले. यांनी जे प्रयत्न केलेले आहेत ते परत पुन्हा कोणाला करायला लागू नये, परत माझ्या धर्मावर परचक्र येऊ नये किंवा माझ्या धर्मामध्ये कुठलं नवीन पंथ उदयास येऊ नये, यासाठी ही मांडणी जे आदिगुरु शंकराचार्यांनी केली होती त्या मांडणीमध्ये या आखाड्यांची स्थापना झाली आणि नागा साधूंची फौज उभी राहिली. त्या नागा साधूंच्या हातामध्ये शस्त्र आली, त्यांच्याकडे एक जबाबदारी आली धर्मरक्षणाची.
कालांतराने कुठलीही गोष्टी गोष्टीला भरपूर वेळ निघून गेल्यानंतर मूलतत्व त्यांची बरेचदा धुसर पडतात. असं होतं, ग्लानी येते, प्रत्येक धर्माला ग्लानी येते, ते तर भगवद्गीतेमध्येच त्याचं वर्णन केलेलं आहे. कालांतरानं जेव्हा धीरेंद्र झासारखी लोक असेटिक गेम्स सारखं पुस्तक लिहितात आणि ज्या पुस्तकाला आधार म्हणून जदुनाथ सरकारसारख्या इतिहासकाराचं दाखला घेतात, the history of Dasnami Naga Sanyasis, त्या पुस्तकाच्या आधारे आपल्याला काही गोष्टी समजतात की राजेंद्रगिरी महाराज, राजेंद्रगिरी गोसावी सारखी काही लोक पुढे जेव्हा जन्माला आली या नागा साधूंच्या परंपरेमध्ये, तर राजेंद्रगिरी गोसावी यांना राजकीय महत्वाकांक्षा निर्माण झाली. कारण या जे गोसाव्यांची, ह्या नागा साधूंची जी फौज होती ते उत्तम लढवय्ये होते आणि यांनी स्वतःच स्वतःच्या फौजी ज्या की पेड आर्मीसारखं काम करायच्या, ज्या भाडेतत्वावर काम करायच्या असं म्हणायला हरकत नाही, यांच्यामध्ये राजकीय महत्वाकांक्षा निर्माण झाल्यामुळे अवधचा जो तेव्हाचा नवाब होता सफदरजंग, या सफदरजंग नवाज नवाबानंतर जो Shuja उद्दौला गादीवर आला, त्या Shuja उद्दौला सोबत सुद्धा ही लोक तितकीच प्रामाणिक राहिली. त्या राजेंद्रगिरी गोसावीनंतर जे त्यांचे सरदार झाले ते दोन सख्खे भाऊ उमरावगिरी आणि अनुपगिरी, हे Shuja उद्दौलासोबत प्रामाणिक होते, ते त्या अवधच्या नवाबासोबत प्रामाणिक होते. पुढे यांनी रघुनाथराव पेशव्यांसोबत सुद्धा त्यांनी त्यांची पेड आर्मी म्हणून सुद्धा काम केलंय. त्यांनी पुढे आपल्या जे थोरल्या बाजीरावांची जी गादी होती आपल्या शमशेर बहादूर आणि त्याचा मुलगा, त्या त्यांच्यासाठी सुद्धा काम केलंय, त्यांच्या विरोधात सुद्धा काम केलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी या लोकांनी कधी ब्रिटिशांच्या बाजूने, कधी मुघलांच्या बाजूने, कधी मराठ्यांच्या बाजूने लढाया केल्याचं आपल्याला दिसतंय. धर्माशी यांची जी प्रामाणिकता होती, हे धर्माच्या सोबतची प्रामाणिकता ही दिल्लीच्या तख्तासोबत आणि अवधच्या नवाबासोबत कधी त्याचं परिवर्तन झालं आणि कधी ते बदलत राहिलं हे समजलंच नाही. याला कारण काय आहे? आजही तुम्ही आखाड्यांमध्ये सत्ता संघर्ष बघू शकता, आजही तुम्ही मठांमध्ये सत्ता संघर्ष बघू शकता, एकमेकांवर केलेली चिखलफेक बघू शकता, आजही मोठमोठ्या मठांमध्ये महंतांच्या मारामाऱ्या तुम्ही बघू शकता, आजही तिथे खून होताना आपल्याला दिसून येतात. माझा धर्म आहे तर तो सदोष असू शकत नाही आणि त्याच्यामध्ये कुठलाही दोषच असू शकत नाही अशातला काही भाग नाही. माझा धर्म म्हणजे ही लोक नाही आहेत, माझा धर्म म्हणजे कुठलाही सेक्ट, कुठलाही पंथ नाही आहे. माझा धर्म म्हणजे त्या पंथाने, माझा धर्म म्हणजे भागवत संप्रदाय. भागवत संप्रदायाला वैश्विक संप्रदाय का म्हटलं जाते? कारण की भागवत संप्रदायामध्ये सर्वच म्हणजे या नाथ संप्रदायापासून चैतन्य संप्रदाय, दत्त संप्रदाय, सर्वच संप्रदाय त्याच्यामध्ये अंतर्भूत आहेत. पण हे अंतर्भूत असताना माझा भागवत संप्रदाय म्हणजे कोणी एक व्यक्ती सांगतोय तो नाहीये. माझा भागवत संप्रदाय म्हणजे गाथा. माझा भागवत संप्रदाय म्हणजे ज्ञानेश्वरी. माझा जर का मी नागा संन्यासी आहे आणि जर का मी NagaSadhu आहे तर माझा संप्रदाय जो आहे तो आदिगुरु शंकराचार्यांनी सांगितलेला मार्ग, तो दसनामी मार्ग माझा असला पाहिजे. मी ज्या पंथातून, ज्या सेक्टमधून येतो त्याचे मूलतत्व आणि संपूर्ण धर्माचे जे आहेत आपल्या संपूर्ण सेक्टच्या संपूर्ण पंथांची मूलतत्व ही एकच आहेत. त्या मूलतत्वांशी मी प्रामाणिक असलो पाहिजे, त्या मार्गासोबत मी प्रामाणिक असलो पाहिजे. जर मी योग मार्गी आहे, पतंजली योग मार्गी आहे तर अष्टांग मार्गासोबत मी प्रामाणिक असलो पाहिजे. जर का मी हठयोगी आहे तर मी घेरंड संहिता असो किंवा गोरक्षनाथांची संहिता असो किंवा जर का मी शैव आहे तर मी अभिनव गुप्ता यांच्या शिवसूत्राशी मी प्रामाणिक असलो पाहिजे. मूळ सूत्रांशी मी प्रामाणिक असलो पाहिजे. जर का मी ती प्रामाणिकता सोडत असेल आणि माझ्यासोबत मी दहा लोक घेऊन ती प्रामाणिकता जर का सोडत असेल तर याचा अर्थ मी माझ्या सेक्टसोबत, माझ्या पंथासोबत मी प्रामाणिक नाहीये. ही गोष्ट आपण मान्य केली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे की जदुनाथ सरकार यांनी लिहिलं म्हणजे ते खरंच का, कसं काय खरं असू शकते? तर जेव्हा एक हिस्टोरियन जदुनाथ सरकार सारखं म्हणजे बाबा आढाव सारखी लोक स्वतःला जेव्हा फातिमाचं समर्थन करून स्वतःला इतिहासकार सांगतात, यांचा अधिकार नाही आहे इतिहासकार म्हणवण्याचा. इतिहास संशोधनामध्ये साधनांचा कशा पद्धतीने अभ्यास करावा, जे लोक साधनांचा अभ्यास करून इतिहास मांडतात ते म्हणजे गजानन भास्कर मेहेंदळे सारखी लोक जे संदर्भ देतात त्यांना आपण इतिहासकार म्हणावं. इतिहासकार केवढा तर त्याने दिलेल्या संदर्भ एवढा. तुम्ही स्वतः जेव्हा हिस्ट्री ऑफ दसनामी संन्यासी जर जेव्हा वाचाल तेव्हा जदुनाथ सरकार यांनी दिलेले संदर्भ तुम्ही क्रॉस व्हेरीफाय करू शकता. त्यामध्ये तुम्हाला कुठे शंका उत्पन्न झाली तर तुम्ही त्याच्यावर प्रश्न उपस्थित करू शकता. जदुनाथ सरकार यांनी लिहिलेली जी इतिहास आहे जो यांचा, आणि केवळ जदुनाथ सरकारच नाही तर जेही लोक धार्मिक आहेत, जेही लोक संन्यासी परंपरेच्या जवळ आहेत, अशा लोकांना तुम्ही जाऊन भेटा आणि तुम्ही त्यांच्या अंतर्गत राजकारण जेव्हा तुम्ही, मी बघितलेलं आहे, मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, मी अनुभवलेलं आहे. अंतर्गत राजकारणाहून आपण त्याच्यातून आपल्याला एक भास येऊ शकतो, आपल्याला त्याच्यातून एक अंदाज येऊ शकतो की आधीसुद्धा कशा पद्धतीने हे अंतर्गत राजकारण आणि सत्ताकारण इथे चालले असेल. विरक्तीतही सत्ता, विरक्तीतही अधिकार. आध्यात्मिक अहंकार हा प्रचंड भयंकर असतो. सगळ्यात वाईट अहंकार जो आहे तो सत्तेचा अहंकार नाहीये. सगळ्यात वाईट अहंकार जो आहे तो पैशाचा अहंकार नाहीये. दारा दारेशना वित्तेशना ह्या ज्या आहेत आपल्या लोकेशना, याच्यामध्ये कुठलीही गोष्ट मिळाल्यानंतर आलेला अहंकार हा मोठा नाहीये. विरक्तीचा अहंकार सगळ्यात मोठा, हे लक्षात घ्या. संपूर्ण अंगावरचे कपडे काढून टाकल्यानंतर जर का त्याच्यात जर का अहंकार निर्माण झाला तर तो अहंकार सगळ्यात वाईट आहे. हे जो व्यक्ती आध्यात्मिक आहे, जो त्या मार्गावर आहे, त्याला ती गोष्ट खूप चांगली समजू शकते. त्याच्यामुळे माझ्या हातात सत्ता राहिली पाहिजे, मी सत्तेच्या केंद्रस्थानी असलो पाहिजे, यातून काही गोष्टी घडल्यात का, हे आपलं काम आहे की ते जाऊन चेक करणं, ते जाऊन बघणं. आणि सोबतच मराठ्यांच्या विरोधात त्यांनी युद्ध केलंय म्हणून मराठी चुकीचे आहेत किंवा त्यांनी युद्ध केलंय म्हणून ते चुकीचे आहेत अशातला भाग नाही.
तेव्हा धर्म कुणा बाजूला होता, धर्म कोणाच्या विपरीत होता. मराठ्यांचं panipat झालं, मराठ्यांनी abdali ला तिथं थांबवलं, पण त्याच्यानंतर अखंड भारताचं संरक्षण झालं. त्यामुळे अखंड भारताचं संरक्षण झालं. तेव्हा जर abdali आला असता तर आज भारताचं चित्र फार वेगळं असतं. हे आपल्याला आज समजलं पाहिजे की तो मराठ्यांचं जे panipat झालंय तो संपूर्ण अखंड हिंदुस्थानावर उपकार आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात आली पाहिजे. पण त्याच्यामुळे नागासाधूंच्या डोक्यावर खापरा आपण फोडू शकत नाही, कारण की संपूर्ण NagaSadhu त्या एकाच पटडीत तुम्ही घेऊ शकत नाही. कित्येक नागासाधूंना ह्या राजकारणासोबत, ह्या गोष्टींसोबत काही एक देणं घेणं नाही. नागासाधूंनी वारंवार हिंदू धर्माचं संरक्षण केल्याचा सुद्धा इतिहास त्याच पुस्तकामध्ये दिलेला आहे. abdali च्या फौजांसोबत लढल्याचं सुद्धा त्याच पुस्तकामध्ये. एवढंच काय, वृंदावन वाचवणं असो किंवा आपले इतर तीर्थक्षेत्र वाचवण्याचं काम सुद्धा ह्या नागासाधूंनी केलेलं आहे, तेही तितकंच खरं आहे. कुठला एक गट हा दगाबाज झालाय, तो सत्तेला केंद्रस्थानी मानायला लागलाय, त्याच्यामुळे आपण संपूर्ण नागा साधूंच्या डोक्यावर खापरं फोडू शकत नाही. पण सोबतच आपण हा इतिहास सुद्धा नाकारू शकत नाही. ज्याला नाकारायचा असेल त्याने संपूर्ण कागदपत्रांसहित नाकारावा, कारण की इतिहासाच्या बाबतीत मी खूप प्रामाणिक आहे. हा जयद्रथ आणि हा सूर्य ही इतिहासाची भूमिका असली पाहिजे असं मला वाटतं. आज त्या गोष्टीतून आपण एक आणखीन शिकू शकतो की कुठल्याही पंथाला, कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही संघटनेला जेव्हा अवाजवी महत्त्व प्राप्त होतं तेव्हा तो धर्माशी बंड करून उठतो. ही गोष्ट आपल्याला आज रोजी समजून घेणं गरजेचं आहे. आपण एखादा प-, एखादी पक्ष, एखादी संघटना धर्माचं प्रतिनिधित्व करते आहे, त्याला लोक मानतायत, तिथपर्यंत ही गोष्ट ठीक आहे, तिथपर्यंत त्यांना पाठिंबा देणं ठीक आहे. पण आज आपण आपल्या विवेकाने काम घेणं गरजेचं आहे. आज जिथेही कुठे ज्याच्या हातात सत्ता आहे तो व्यक्ती आपल्याला धर्माच्या विपरीत वागताना दिसत असेल तर आपल्याला हे उदाहरण डोळ्यासमोर ठेवणं गरजेचं आहे की NagaSadhu जे परमविरक्त असतात, जे अंगावर वस्त्र सुद्धा ठेवत नाहीत, ती लोक सुद्धा धर्माच्या विपरीत एकेकाळी वागलेली आहेत. म्हणून त्यांना सुद्धा विरोध करायला आपल्याला मराठ्यांसारखं समोर ठाकलं पाहिजे. आपण आपला क्षात्र धर्म निभावला पाहिजे. आपण याच्यातूनही सकारात्मक, आपण याच्यातून शिकू शकतो, आपणही आपण याच्यातून सकारात्मक उपदेश घेऊ शकतो. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की तिथं भांडत बसण्यात अर्थ नाहीये. NagaSadhu असं करू शकत नाही, हा इतिहासच नाही. मी तुम्हाला संदर्भ दिलाय, तुम्ही त्या संदर्भाला क्रॉस व्हेरीफाय करा, तुम्ही त्याच्यावर प्रश्न उ-, उभे करा की हे यांनी लिहिलंय ते हे खरं का, का? आणि मग तुम्ही इतिहासाच्या साधनांचा कशा पद्धतीने अभ्यास करतात, जदुनाथ सरकार हे किती विश्वासार्ह आहेत आणि किती नाहीत याचा अभ्यास तुम्ही स्वतः करा. प्रत्येक इतिहासकाराच्या संशोधनावर आपण आज प्रश्नचिन्ह उभे करू शकतो. धीरेंद्र झाबद्दल तर मी बोलतच नाहीये, ज्यांनी, अ, असेटिक गेम्स लिहिलंय. मी धीरेंद्र झा यांनी वापरलेल्या संदर्भांबद्दल बोलतोय. त्यांनी वेगवेगळे संदर्भ वापरलेले आहेत आणि जदुनाथ सरकारच नाही, बऱ्याच ठिकाणी यापूर्वी सुद्धा, अ, इतरही ठिकाणी तुम्हाला हे उल्लेख आढळून येतील की पेड आर्मी म्हणून या गोसाव्यांनी काम केलेलं आहे, नागासाधूंनी काम केलेलं आहे. त्यामुळे आज आपण त्याच्यातून काय शिकू शकतो, आज माझ्या धर्माला काय योग्य आहे, आज माझा धर्म राखण्यासाठी मी त्याच्यातून काय घ्यावं, माझ्या समाजाला मी त्याच्यातून काय शिकवावं, हे आपलं आपल्या हातात आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.